रोज तीस तीस पोळी भाजी खाऊन कंटाळा आला आहे का? डब्यासाठी, जेवणासाठी, नाश्त्यासाठी झटपट एखादा सोपा पदार्थ हवा आहे का? तर मग ही रेसिपी आहे तुमच्यासाठी. नमस्कार, मी Jyoti Patwardhan. Welcome to Jyoti Patwardhan channel. आज आपण करतोय पटकन होणारी आणि सगळ्यांना आवडेल अशी तिखट मिठाची पोळी. मस्त खुसखुशीत तिखट मिठाची पोळी. याच्याबरोबर भाजी आमटीची काहीच गरज नाही आहे. तुम्हाला हवं असेल तर लोणचं चटणीबरोबर घेऊ शकता. तूप, बटर, लोणी तुम्हाला जे आवडेल ते याच्याबरोबर तुम्ही घेऊ शकता. मी इथं ही लोण्याबरोबर सर्व केले. ही अगदी नुसतीच अशी खूप सुंदर लागते, अगदी चहाबरोबर सुद्धा. किती सुंदर दिसते ना हे छोटंसं असं सूप. हे सूप कसं केलं बघायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तिखट मिठाची पोळी करण्यासाठी इथं मी सगळ्यात आधी एका भांड्यात दोन वाट्या कणिक घेते, म्हणजे आपली नेहमीची जी पोळ्या करताना वापरतो ती कणिक, गव्हाचं पीठ दोन वाट्या घेते. त्यात आता तेल घालतोय, दोन चमचे तेल घातलं, पाव चमचा हिंग घालतोय, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट घालते. हे नेहमीच आपलं लाल मिरचीची पूड, तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ घालूया. दोन चमचे दोन टीस्पून तीळ घालते मी. अर्धा चमचा म्हणजे अर्धा टीस्पून ओवा असा हातावर थोडासा क्रश करून घालूया. थोडासा कढीलिंब बारीक चिरून घालूया आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. आता हे सगळं एकदा हाताने मिक्स करूया आणि आता पाणी घालून आपण ही कणिक मळून घेतोय. आता इथं मी ही पोळ्यांची कणिक भिजवून घेतलेली आहे, पण तुमच्याकडं जर पोळ्यांची कणिक भिजवलेली शिल्लक असेल तर त्यात इतर साहित्य घालूनसुद्धा तुम्ही पटकन अशी ही पोळी करू शकता. एक वाटीला अगदी थोडंसं कमी पाणी असं वापरलेलं आहे. नेहमी जशी आपण पोळ्यांची कणिक भिजवतो तशी ही कणिक भिजवून घेतलेली आहे. बघा अशी. याला आता थोडंसं तेलाचा हात लावूया.
आणि आता लगेचच आपण याच्या पोळ्या करायला घेतोय. तुमच्याकडे जर वेळ असेल आणि तुम्हाला ठेवायचं असेल तर पाच दहा मिनिटं झाकून ठेवू शकता रेस्टला ही कणिक. मी लगेचच करणार आहे पोळ्या. आता याचे साधारण असे पाच गोळे करून घेतले. आता यातला एक गोळा घ्यायचा आणि लाटायसाठी मी इथं हे कणिक घेतलेली आहे. आता याची आपण poli लाटून घेऊया. ही छोटीशी अशी त्याची पुरी लाटून मध्ये तेल लावून घ्यायचं आणि हे थोडंसं कोरडं पीठ ह्याच्यावर असं घालून नेहमी जशी आपण कढीची poli करतो तशी करायची. परत थोडंसं तेल आणि ही थोडीशी अशी कणिक. आता परत याला पीठ लावून लाटून घेऊया. poli लाटून झालेली आहे. तवा व्यवस्थित तापलेला आहे. आता ही poli आपण भाजून घेतोय. याच्यावर मी आता थोडंसं तेल सोडून घेते. तुम्ही तुम्हाला हवं तर तूप, बटर काहीही लावू शकता. दुसऱ्या बाजूने पण आपण तेल लावून घेतोय. तुम्ही हवं तर थोडंसं जास्त तेल लावू शकता, म्हणजे poli अजून छान खुसखुशीत होईल किंवा तुमच्या आवडीनुसार. आपली ही मस्त अशी खमंग खुसखुशीत तिखट poli तयार आहे. Tikhat mithachi poli आणि लोणी. इथं मी एक आंब्याचं पान घेतलं आहे. आता याचा हा जो टोकाचा भाग आहे तो थोडासा कापून टाकायचा आहे आणि त्याचप्रमाणे हे देठ आहे ते सुद्धा असं आपण कट करून घेतोय. आता हे पान आपण असं दुमडून घेऊया अशा पद्धतीने. आता हे असं दुमडायचं.
I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. धन्यवाद.